नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागच्या वर्षी विधिमंडळामध्ये घोषणा केली की सरळ सेवेच्या परीक्षा आता MPSC मार्फत भरल्या जाणार आहेत आणि त्यानुसार पहिल्यांदा निर्णय घेतलेली परीक्षा म्हणजे talathi. तलाठीच्या बाबतीमध्ये अनेक जणांच्या मनामध्ये शंका होती की तलाठीची भरती ही T C S I B P S कडून घेतली जाईल की MPSC कडून घेतली जाईल. आता तलाठीचं नाव बदललेलं आहे, ग्राम महसूल अधिकारी असं म्हटलं जातं, पण आता ही जी तलाठीची भरती जी आहे ती पूर्णपणे MPSC कडे गेलेली आहे. पण आता फक्त एवढंच आपल्याला माहिती झालंय की MPSC कडे गेली, ह्याची जाहिरात कधी येणार आहे किंवा याच्या परीक्षेचा पॅटर्न कशा पद्धतीने असणार आहे, पूर्व परीक्षा मुख्य परीक्षा असणार असू शकतात का, याच्या पॉसिबिलिटी काय काय आहेत, अशा सगळ्या गोष्टीवर आपण डिस्कस करणार आहेत, जेणेकरून तुम्ही तलाठीचा पहिल्यापासून अनेक विद्यार्थी असतात जे वर्षभर तलाठीचा अभ्यास करतात, कारण ती ती एक्झाम काही जणांना ती पोस्ट खूप चांगली वाटत असते आणि चांगली पण पोस्ट आहे खूप, त्याच्यामुळे त्यांना एक अभ्यासाची दिशा मिळावी आणि मग तुमचा अभ्यासाचा प्लॅन सुद्धा काय असणं असणं गरजेचं आहे याच्यावर सुद्धा बोलणार आहे. अगोदर पॉसिबिलिटी, नेमका पॅटर्न कसा असणार आहे आणि कोणता असू शकतो माझा अंदाज तुम्हाला सांगणार आहे आणि मग तुम्ही अभ्यासाची मेथड ही तुमची कशा पद्धतीने असली पाहिजे याच्याबद्दल डिस्कस करणार आहे. असा क्रम तुम्हाला सांगितला की जेणेकरून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे फायदा होईल. आता पत्रक काय बघा, विषय काय पत्रकाबद्दल, याच्यामध्ये आपल्याला जाहिरात कधीपर्यंत येईल आणि MPSC कडे जाणार ह्या दोन गोष्टी क्लिअर झाल्यात. काय पत्रक बघा, ग्राम महसूल अधिकारी talathi या संवर्गाची बिंदू नामावली बाबत, म्हणजे काय रे, तर उपरोक्त विषयासंदर्भित पत्राच्या अनुषंगाने राज्य शासनाच्या अखत्याखालील पदाची निवड प्रक्रिया सुलभ व जलद करण्याच्या अनुषंगाने विविध संवर्गाचे वर्गीकरण करून निवड प्रक्रियेचे बघा विविध संवर्गाचे वर्गीकरण करून निवड प्रक्रियेचे सुसूत्रीकरण करण्याच्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाने दिनांक एकतीस बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अखेरची रिक्त पदाची स्थिती व बिंदू नामावली प्रमाणित केली. या बाबतीत माहिती मागवलेली आहे. सदर माहिती संवर्गाच्या एकत्र एकत्रीकरणाअंतर्गत अंती महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे एकत्रितरित्या मागणी पत्र पाठविण्यात यावे याच्यासाठी मागवण्यात आलेली आहे. करिता आपण याद्वारे अवगत करण्यात येत आहे की ग्राम महसूल अधिकारी talathi निहाय प्रथम नियुक्ती आदेश, जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र इत्यादी प्रमाणित कागदपत्रासह खालील तक्त्यात माहिती सादर करावी. बरोबर आहे का? खाली एक्सेल शीट दिलेली आहे. आता याचा अर्थ काय होतो बघा, जी talathi पदासाठी बिंदू नामावली मागवण्यात आलेली होती ती बिंदू मानावली नामावलीमध्ये विशेष काही सुधारणा करायच्या आहेत आणि त्या सुधारणा करून सामान्य प्रशासन विभागाकडे पाठवायच्या आहेत. आलं लक्षात? आणि का पाठवायच्या आहेत <clears throat> तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला मागणी पत्र द्यायचं आहे. आयोगाचं काम काय? परीक्षा घेणं. आणि सरकारचं काम आहे की जेवढे कर्मचारी त्यांना आवश्यक आहेत तेवढी मागणी कर्म MPSC कडे करणं, MPSC त्याच्यावर भरती प्रक्रिया राबवते, निकाल देते आणि तुम्ही जॉईन करून घ्या, नाही तर काय करायचं ते करा. म्हणजे मागणी पत्र हे MPSC ने मागवलेलं असणार आहे. त्याच्यासाठी सामान्य प्रशासन विभागाने लवकरात लवकर हे जे आहे ही प्रक्रिया पूर्ण करण्याची प्रोसेस सुरू केलेली आहे. म्हणजे साधारणतः पुढच्या महिन्या दीड महिन्यामध्ये पूर्ण प्रक्रिया कंप्लीट होऊन जाहिरात येणं अपेक्षित आहे, लक्षात ठेवा. आता मी तुम्हाला पॉसिबिलिटी सांगितली जाहिरातीच्या संदर्भात आणि MPSC कडे जाणार हे या पत्रकावरून आपल्याला निश्चित झालेलं आहे, लक्षात. आणि MPSC पॅटर्ननुसार आपण आपण आपल्या ऍपवर बॅच सुद्धा घेत आहोत. Maharashtra Academy ऍपवर MPSC तून UPSC तून निवडलेले आणि मुलाखत दिलेले शिक्षक तुम्हाला इथं मार्गदर्शन करणार आहेत. म्हणजे त्यांना स्वतःला MPSC चा एक्सपिरियन्स आहे असे लोक तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. शंभर टक्के तुम्हाला फायदा होणार आहे. अतिशय सवलतीच्या दर दरामध्ये सर्वात स्वस्त आणि सर्वात दर्जेदार नवीन MPSC पॅटर्ननुसार आपल्या महाराष्ट्र अकॅडमीवर ही जी बॅग बॅच आहे ती असणार आहे. सतराशे प्लस जागा म्हणतोय, बिंदू नामावलीमध्ये सुधारणा करायच्यात, याचा अर्थ आणखी सुद्धा जागा याच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे जागा सुद्धा वाढणार आहेत आणि MPSC घेणार आहे हे फिक्स आहे. त्यामुळे ज्यांना गरज आहे, ज्यांना आवश्यकता आहे त्यांनी आपलं महाराष्ट्र अकॅडमीचं ऍप डाउनलोड करा. शंभर टक्के तुम्हाला फायदा बॅचमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. आता आपण काय करणार आहोत, परीक्षा कशा पद्धतीने होऊ शकते. पहिली परीक्षेचा पॉसिबिलिटी सांगतो तुम्हाला. बघा परीक्षा पद्धत, या परीक्षा पद्धतीत पॉसिबिलिटी काय काय सांगतो तुम्हाला. नेमकी परीक्षा कशी घेईल MPSC याच्या पॉसिबिलिटी कशा. आता पहिली पॉसिबिलिटी आहे कंबाईन ग्रुप सी. पहिली पॉसिबिलिटी आहे कंबाईन ग्रुप सी, म्हणजे आता जी संयुक्त गट क परीक्षा जे घेतली जाते लिपिकसाठी, एक्साईजसाठी, उद्योग निरीक्षकसाठी, ह्याच्यासाठी जी कंबाईन ग्रुप सी ची परीक्षा घेतली जाते त्याच्यामध्येच तलाठीचं पद ऍड केलं जाईल आणि एकत्रित परीक्षा घेतली जाईल आणि प्री आणि मेन्स असं दोन्ही स्वरूप असेल, असं एक पॉसिबिलिटी असू शकते. मग याच्यामध्ये सुद्धा प्री प्लस मेन्स असू शकते, ही पॉसिबिलिटी. आता मी माझी शक्यता सांगणार आहे तुम्हाला, अगोदर हे समजून घ्या. दुसरी पॉसिबिलिटी आहे प्रत्येक पदासाठी वेगळी जाहिरात काढेल. जसं अगोदर सुद्धा MPSC पीएसआय साठी वेगळी जाहिरात यायची, एसटीआय साठी वेगळी जायची जाहिरात यायची, क्लर्क साठी वेगळी यायची, टॅक्स असिस्टंट साठी वेगळी यायची. तशी पॉसिबिलिटी आहे वेगळी जाहिरात सेपरेट. जर वेगळी जाहिरात आणायची असली तर मला वाटत नाही ह्याच्यात प्री कम मेन्स असेल म्हणून, मग एकच परीक्षा घेतील असं मला वाटतंय वैयक्तिक. आयोगाने अजून त्याच्यावर प्लॅन फिक्स केलेला नाहीये. पण हे तिसरं अजून नवीन एखादी संयुक्त सरळ सेवा तयार करतील ते.
बघा ह्या पॉसिबिलिटी संयुक्त सरळ सेवा म्हणजे जशी संयुक्त गट क आहे, संयुक्त गट ब आहे, तशा पद्धतीने अजून आता जसं की तुम्हाला माहिती आहे नगर परिषदेचं कर निर्धारण पद MPSC कडे जाणार आहे, पुरवठा निरीक्षक पद MPSC कडे जाईल, तलाठी पद MPSC कडे जाईल. अशा समान दर्जाच्या असणाऱ्या अनेक ग्रुप क गट क च्या पोस्ट आहेत, ते आणखी एकत्र करून आणखी एक वेगळी संयुक्त परीक्षा आयोजित केली जाऊ शकते. आणि याच्यामध्ये पण प्री मेन्स असू शकतं किंवा एकच एक्झामही असू शकते. ही पॉसिबिलिटी आहे. लक्षात येते? म्हणजे महत्वाच्या या तीन पॉसिबिलिटी आहेत की ज्याच्या माध्यमातून परीक्षा घेतली जाऊ शकते. हा लक्षात. माझं मत वैयक्तिक असं आहे की ही जर ग्रुप सी मध्ये घ्यायचं म्हणलं तर तिथं खूप गर्दी होणार आहे. तलाठी पदासाठी फॉर्म भरणाऱ्या पोरांची संख्या खूप जास्त असते. लक्षात येतंय? त्याच्यामुळे एकत्र एवढी मोठी परीक्षा राबवणं म्हणलं तर कुठंतरी सेंटर्स वगैरे याच्यासाठी थोडेसे टेक्निकल इश्यू येऊ शकतात. बरोबर आहे का? याच्यासाठी ही पॉसिबिलिटी सध्या तरी मला थोडीशी कमी वाटते. कोणती? ही कंबाईन ग्रुप सी ची पॉसिबिलिटी की त्याच्यामध्येच प्री मेन्स घेणं तलाठीची वगैरे, ही पॉसिबिलिटी थोडीशी कमी वाटते. कारण की जरी गट क ची पदं वेगवेगळे असले तरी त्याचा दर्जा थोडासा वेगवेगळा असतो. त्याच्यामुळे उद्योग निरीक्षकला जी पद आहे तेच इतर गट कला पद म्हणलं की घोळ होईल. बरं काय होणार आहे, गट कची फक्त तलाठी ही एकटीच जाहिरात नाही MPSC घेणार, भरपूर अशा पोस्ट आहेत ज्याची जाहिरात काय करणार आहे परीक्षा MPSC घेणार आहे. मग कोणती ग्रुप सी मध्ये ऍड करायची आणि कोणती नाही करायची याच्यातही कन्फ्युजन असू शकतं. आणि वीस पंचवीस पोस्ट तरी कमीत कमी ग्रुप सीच्या असू शकतात कमीत कमी या वर्षात काही दिवसात जाहिरात येणाऱ्यामध्ये की ज्या ग्रुप सी मध्ये येतील. बरोबर आहे का? एवढ्या एकत्रित पोस्ट ग्रुप सी मध्ये म्हणल्यानंतर त्याचा घोळ होईल, खूप गर्दी जास्त होईल पोस्टची. त्यामुळे कुठेतरी आयोग याचा विचार करणार नाही. हे आयोगाच्या हातात आहे की ग्रुप सी मध्ये पोस्ट टाकायचा विचार होणार नाही असं मला तरी वाटतंय, तशी शक्यता आहे. त्याचे कारण सुद्धा मी तुम्हाला सांगितले. आता बघा काय असतं, ह्या सरळ सेवा ज्या आहेत ह्या सरळ सेवा दर वर्षाला सारख्याच टायमिंगला तेवढ्याच जागा रिक्त वगैरे असं होत ना होणार नाहीये. जरी किती म्हणलं आयोग आहे, शिस्तप्रिय असतो, सगळं खरंय, पण वर्षाच्या वर्षाला जाहिरात आणि बरोबर ह्याच महिन्यात जाहिरात, जसं ग्रुप बी, ग्रुप सी आणि राज्यसेवेच होतं तसं सरळ सेवेच्या सगळ्या पदाबाबत होणार नाही. बरोबर आहे का? त्यामुळे ह्याच्यात खूप गर्दी होईल, कधी एक जागा नाही, कधी ह्या जागा आहेत, कधी त्या नाहीत, कधी ह्या नाहीत, फॉर्म भरताना अडचण, प्रेफरन्स देताना अडचण. त्यामुळे खूप एकत्र पोस्ट एवढ्या एकत्र करणं हे MPSC ला काम वाढवून ठेवणारी गोष्ट आहे, जरी परीक्षा घ्यायचं म्हणलं तरी. आणि कुठंतरी परीक्षा पद्धतीमध्ये पारदर्शकतेवर सुद्धा MPSC प्रश्नचिन्ह निर्माण होईल, असे काही कृत्य ह्याच्यात एकत्र एवढ्या परीक्षा घेतल्यामुळं होऊ शकतात. आणि आयोग आपला विश्वासार्हता कधीही कमी होऊन देणार नाही, हे लक्षात ठेवा. पहिला हा मुद्दा आहे. दुसरा, वेगळी जाहिरात.
वेगळी जाहिरातीसाठी अजून एक महत्वाची अडचण आहे. वेगळ्या जाहिरातीसाठी जाहिरातीसाठी अशी अडचण आहे की बघा, तुम्हाला MPSC कडे स्टाफ खूप कमी, सदस्य खूप कमी आणि प्रत्येक पदाला वेगवेगळी जाहिरात म्हणलं, आठ दहा दिवसाला आणि पंधरा दिवसाला MPSC ने पेपर घेणं म्हणलं तर त्याच्यामध्ये खूप ती वेळ खाऊ प्रक्रिया आहे. आयोगाला एवढं मॅनेज होणार होईल असं वाटत नाही. काय होऊ शकतं, पहिल्यांदा ट्रायल बेसिसवर सेपरेट सेपरेट जाहिरात काढू शकतात आणि नंतर मग कदाचित कंबाईन एखादी वेगळी संयुक्त सरळ सेवा परीक्षा सुद्धा बनवू शकतात की ज्याच्यामध्ये पाच सात दहा बारा पद एकत्रित आहेत जे वर्षाला भरले जाऊ शकतात आणि त्याची एक संयुक्त परीक्षा ही सुद्धा आयोजित केली जाऊ शकते. हा लक्षात, किंवा क्वालिफिकेशनवर परीक्षा घेऊ शकतात, म्हणजे सगळे डिग्री एवढं क्वालिफिकेशन आहे ते सगळे एकत्रित परीक्षा, किंवा सायन्सचं क्वालिफिकेशन फक्त असणारे एकत्रित परीक्षा, असाही पॅटर्न त्यांचा होऊ शकतो. मेन्सला टेक्निकल कदाचित मेन्स वेगळ्या बी होऊ शकतात जर प्री मेन्स केलं तर, तरी प्री मेन्सच्या भानगडीत आयोग पडेल असं वाटत नाही. त्याच्यामुळे काय होईल, प्राथमिक पातळीवर पहिल्यांदा सेपरेटच वेगवेगळ्या जाहिराती येणं गरजेचं आहे, अपेक्षित आहे आणि मुलांना सुद्धा त्याचा फायदा आहे. त्याच्यामुळे भविष्यात जरी कधी याच्यामध्ये आपल्या मनाच्या विरुद्ध डिसिजन घेतला जातोय असं जरी वाटत असलं तरी मुलांचा सध्या फायदा काय आहे, वेगवेगळ्या जाहिराती येणं. का वेगवेगळ्या जाहिराती येणं फायद्याचं आहे? कारण की आपल्या मुलांना वय वाढत आहेत, प्रत्येकाला नोकरीची गरज आहे, मग मल्टिपल चान्स मिळतील त्याच्यामध्ये, बरोबर आहे का? मल्टिपल चान्ससाठी वेगवेगळी जाहिरात येणं गरजेचं आहे. म्हणून तलाठीची स्वतंत्र जाहिरात आली पाहिजे, हीच भूमिका विद्यार्थ्यांची पाहिजे. प्राथमिक स्तरावर तरी पहिल्यांदा स्वतंत्र येऊ शकते, नंतर इकडं तरी जाईल, नाहीतर वेगळी संयुक्त परीक्षा तरी होईल. पण सध्या आपण ही मेंटॅलिटी धरून चला की वेगळी तलाठीची भरती MPSC वेगळी घेणार आहे, याच मेंटॅलिटीमध्ये अभ्यास करायचा आहे. लक्षात आलं? हा झालं परीक्षेची पद्धत कशा पद्धतीने असू शकते त्याच्याबद्दलच्या पॉसिबिलिटी मी तुम्हाला सांगितल्या. याच्यानंतरची गोष्ट सांगतो तुम्हाला, अभ्यास पॅटर्न कोणता असेल. म्हणजे पॅटर्न म्हणजे काय सांगतो तुम्हाला, पॅटर्न मध्ये महत्वाच्या दोन गोष्टी, एक म्हणजे विषय कोणते असतील आणि दुसरं म्हणजे प्री प्लस मेन्स असेल, प्री असेल की मेन्स असेल, म्हणजे प्री आणि मेन्स असतील. ह्या दोन गोष्टी की पॅटर्न मध्ये सगळ्या जणांना कन्फ्युजन आहे. तुमचं कन्फ्युजन अभ्यास जर तुमचा चालू असेल तर माझ्यावर ठामपणे विश्वास ठेवा, हे कन्फ्युजन तुमचं शंभर टक्के दूर होईल. इथं तरी मी अंदाज सांगितला माझा, इथं जर कन्फ्युज शंभर टक्के दूर होईल. इकडे बघा, प्री येईल मेन्स येईल ते सोडून द्या, ते बाजूला राहू द्या, विषयामध्ये बदल होणार नाही. आतापर्यंत टीसीएस, आयबीपीएस किंवा जिल्हा निवड समितीने जेव्हाही परीक्षा घेतली तेव्हा पंचवीस पंचवीस पंचवीसचा पॅटर्न होता. आणि ते पंचवीस पंचवीस पंचवीसचा पॅटर्न म्हणजे काय रे, मराठी व्याकरण पंचवीस, जी के जी के पंचवीस, बरोबर आहे का, गणित बुद्धिमत्ता पंचवीस पंचवीस, अशा पद्धती. मरा इंग्रजी पंचवीस, मराठी पंचवीस, गणित बुद्धिमत्ता पंचवीस आणि जी के पंचवीस, हा पॅटर्न होता. शंभर प्रश्न दोनशे मार्क. ती अगोदर जिल्हा निवड समितीकडे होती तेव्हा हाच पॅटर्न होता.
T C S I B P S गेले तरी हाच पॅटर्न होता. म्हणजे तुम्हाला एवढं तरी शंभर टक्के सांगतो, हेच चार विषय असणार आहेत. मार्काचं स्ट्रक्चर बदलेल, प्री मेन्स होईल, तो भाग वेगळा आहे, त्याच्याबद्दल बोलत नाही, पण विषयामध्ये बिलकुलही बदल होणार नाही, हे गॅरंटेड आहे. त्याच्यामुळे तुम्ही T C S I B P S ला जो पॅटर्न मध्ये जे जे विषय होते ते सगळ्या विषयाची तुमची तलाठीची तयारी आतापासूनच तयारी करायची आहे. तुम्हाला पॅटर्न बदललाय याचा अर्थ विषय बदलतील आणि हे नाही कदाचित पॅटर्न सुद्धा बदलणार नाही. एकच परीक्षा घ्यायचं ठरलं ना, पॅटर्न सुद्धा शंभर टक्के हाच राहील, शंभर टक्के राहील. प्री मेन्स घ्यायचं म्हणलं तर मग काय होईल, जी के वगैरे हे घटक आहेत, गणित बुद्धिमत्ता जी के वगैरे हे प्रीला राहतील, इंग्रजी मराठी कदाचित मेन्सला राहील, जसं ग्रुप बी ग्रुप सी ला असतं तसं, पण मला त्याची सुद्धा शक्यता वाटत नाही, हाच पॅटर्न राहील असं. आणि तुम्ही सध्या सुद्धा अभ्यास करताना याच पॅटर्ननुसार पेपर निघणार आहे आणि हेच विषय आपल्या सिलेबसला आहेत, हेच शंभर टक्के ग्राह्य धरून अभ्यास करायचा आहे. हे डोक्यामध्ये फिक्स ठेवा, डोक्यात फिट ठेवा, लक्षात आलं. त्याच्यामुळे तुम्हाला गणितही करायचंय, बुद्धिमत्ताही करायचंय, इंग्रजी व्याकरण करायचंय, मराठी व्याकरण करायचं आणि जीके सुद्धा करायचंय. याच्यामध्ये काही कन्फ्युजन नाहीये. हे विषय तुम्हाला कंप्लीट करावेच लागणार आहे. त्याच्यामुळे इथं विषयाचं कोणतंही डोक्यामध्ये आणू नका की आता MPSC कडे गेली म्हणल्यानंतर अभ्यास बंद करतो, जाहिरात याची वाट बघतो, असला मूर्खपणा बिलकुल कोणीही करायचा नाही. फक्त अभ्यास करण्याची थोडीशी पद्धत बदलायची आहे. पद्धत बदलायची आहे तर आता अभ्यासाची पद्धत कशी असली पाहिजे हे सांगतो. प्री मेन्स हे डोक्यातच ठेवू नका सध्या, हे डोक्यातून काढूनच टाका. हाच पॅटर्न आहे, बरोबर आहे का? आणि हेच विषय आहेत, फक्त परीक्षेचा पॅटर्न म्हणजे परीक्षा घेणारी संस्था बदलणार आहे. मग त्या संस्था कसे प्रश्न विचारतात त्याचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. आता बघा कशा पद्धतीने आता अभ्यास करायचा आहे, पण आता काय करू, MPSC घेणार आहे, पहिल्यांदाच परीक्षा घेणार आहे, काय करू सांगतो तुम्हाला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे group B, group C, group B चे, ग्रुप सी चे किंवा MPSC राज्यसेवेचे जे ही सोपे सोपे प्रश्न आहेत, सोपे सोपे प्रश्न, त्या प्रश्नांचा सराव तुमचा होणं गरजेचं आहे. खूप डिटेल अवघडमध्ये घुसणार नाहीत लगेच, बरोबर का? जसं की ग्रुप सी चे प्रश्न एकदम अवघड विचारत नाहीयेत. आता पण ग्रुप सी ची पूर्व परीक्षा झाली, मागच्या वर्षी झाली. ग्रुप बी पेक्षा सोपे प्रश्न असतात ग्रुप सी चे. मेन्सला कधी कधी अवघड विचारतात, मेन्स नाही सांगू शकत. बी चे तर सो-, सोपे असतात. मग ग्रुप सी सोडून जर वेगळी परीक्षा घेतली तर ग्रुप सी च्या दर्जाचे किंवा त्याच्यापेक्षाही सोपे प्रश्न याला येऊ शकतात. त्याच्यामुळं तुम्हाला MPSC चे जे सोपे प्रश्न आहेत, MPSC चे झालेले पी वाय क्यू, पण सोपे सोपे प्रश्न, आता हे सोपे सोपे तुम्ही बाजूला कसे काढणार त्याचा आपण सगळा सराव करून घेणार आहोत आपल्या बॅचमध्ये. प्लस मध्ये त्या प्रश्नांच्या आधारावर आपण आपला कंटेंट बनवणार आहोत आणि तो कंटेंट तुम्हाला फॉरवर्ड करणार आहोत. लक्षात येतंय? म्हणजे डिलिव्हर करणार आहोत. म्हणजे काय आहे तुम्हाला की जुने प्रश्नपत्रिका ज्या MPSC आहेत त्या अभ्यासाच्या आहेत, प्लस T C S I B P S चे सुद्धा प्रश्न टीसीएस च्या अभ्यासात का सांगतो तुम्हाला, टीसीएस ने घेतलेले सुद्धा का अभ्यासात सांगतो. ज्यावेळेस MPSC परीक्षा घ्यायची मग त्या अगोदर काय करू शकते माहितीये का? टीसीएस चे जे जुने प्रश्न आहेत की बाबा याच्या अगोदर तलाठी भरती झाली होती, त्या प्रश्नपत्रिका बघू द्या बरं कसं काय प्रश्न विचारले होते, तशाच पद्धतीने आपणही विचारू, ह्याही डोक्यामध्ये येऊ शकतं. आता हे पॉसिबिलिटी खूप कमीत, पण खूप फरक आहे असं नाहीये. लक्षात, राष्ट्रपतीचं कलम टीसीएस मध्ये बावन्न आहे आणि राज्यसेवेमध्ये चोपन्न आहे, असं होणार आहे का? MPSC मध्ये चोपन्न आहे असं होणार आहे का? बिलकुल होणार नाहीये. त्यामुळे तेही प्रश्न अभ्यासा, त्या प्रश्नांची सुद्धा तुमची तयारी ठेवा. प्लस MPSC चे प्रश्नांचा अगोदर समजून घ्या ते प्रश्न आणि त्याच्यानुसार नंतर अभ्यासाचं प्लॅन करा. तुमच्या अभ्यासाच्या प्लॅनसाठी सुद्धा वेगवेगळे व्हिडिओज आपण अवेलेबल करून देणार आहोत. त्याच्यामुळे आपलं चॅनलही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी त्याचा सुद्धा फायदा होईल. म्हणजे सध्या MPSC घेईल, माझं वैयक्तिक मत आहे, परीक्षा MPSC घेईल, स्वतंत्र परीक्षा घेईल, प्री मेन्स काही डोक्यात न आणता स्वतंत्र परीक्षा, पंचवीस पंचवीस पंचवीसचा पॅटर्न, एकूण शंभर प्रश्न, दोनशे गुण, बरोबर आहे का? आणि निगेटिव्ह मार्किंग, पहिलं निगेटिव्ह मार्किंग होती नव्हती ते सोडून द्या, निगेटिव्ह मार्किंग सह आपल्याला तयारी करायची आहे. हे स्ट्रक्चर मी तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे, पॉसिबिलिटी सांगितल्यात आणि मी एक अंदाज सांगितलाय, पण पटल असाच अंदाज सांगितलाय, उगाच काहीतरी वायफळ फेकाफेकी नाही याच्यामध्ये. फक्त काय काय सांगितलं मी तुम्हाला, MPSC कडे जाणार एकशे एक टक्का, मग MPSC कडे जाणार तर मग पॉसिबिलिटी काय आहे, माझा अंदाज पंचवीस पंचवीस पंचवीसचा पॅटर्न असू शकतो, शंभर गुणाची परीक्षा दोनशे गुण, बरोबर आहे का? कंबाईन एखादी दुसरी सरळ सेवा तयार केली तरी सुद्धा तोच पॅटर्न ठेवतील असं मला वाटतं, वैयक्तिक मत माझं आहे. आणि निगेटिव्ह मार्किंग असणार आहे आणि MPSC पॅटर्ननुसार अभ्यासाची सुरुवात करायची आहे. ह्या चार गोष्टी, बरोबर आहे का? ह्याच डोक्यामध्ये ठेवा, याच पद्धतीने अभ्यास करा. आणि अभ्यासामध्ये तुम्हाला वाटत असेल की आपल्याला कुणाची तरी गायडन्स मार्गदर्शनची गरज आहे तर आम्ही तुम्हाला Maharashtra Academy ॲपवर अवेलेबल आहोत. तुम्हाला तिथं पाहिजेत त्या गोष्टींचं मार्गदर्शन, सगळा सिलेबस तुमचा MPSC पॅटर्ननुसार कव्हर करणार आहोत, तुम्हाला टेस्ट देणार आहोत सोडवायला, तसंच तुम्हाला अनलिमिटेड वॉच देणार आहोत व्हिडिओला, बरोबर आहे का? आणि सगळी टीम जी आहे MPSC तून निवडलेले, इंटरव्ह्यू दिलेले किंवा MPSC मधले मार्ग नामवंत मार्गदर्शक हे लोक तुम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत आणि त्याच्यामध्ये तुमचा शंभर टक्के फायदा होणार आहे. जाहिरात कधी येईल आणि वाट बघत बसू नका. बॅच घेण्यासाठी नाही म्हणत मी, बॅच घ्यायची घ्या, नस नाही घ्यायची नका घेऊ, पण जाहिरात येण्याची अभ्यासासाठी वाट बघू नका. तुमच्याकडे भरपूर MPSC भंडार पडलेला आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर भरपूर पडलेले आहेत, लक्षात. त्याच्यामुळे त्याचा अभ्यास करणं आधी प्राथमिक तुमची गरज आहे आणि त्याच्यानुसार मग तुमच्या अभ्यासाची स्ट्रॅटेजी ठरवणं आवश्यक आहे. आणखी तुमचे काही तलाठी भरती संबंधी प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अतिशय महत्त्वाचा एखादा प्रश्न असेल तर आपण व्हिडिओ घेऊ त्याच्याबद्दल, आणि जर एका तुमचा पर्सनल वैयक्तिक प्रश्न असेल तर त्याला रिप्लाय सुद्धा शंभर टक्के मी करेल. धन्यवाद.